C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जागतिक एड्स दिनानिमित्त रॅली संपन्न. एड्स जनजागृतीसाठी दोन ते नऊ डिसेंबर पर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन. जागतिक एड्स दिनानिमित्त एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण सोसायटी मुंबई, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण विभाग नांदेड, श्री गुरु गोविंद सिंगजी स्मारक जिल्हा रुग्णालय नांदेड अंतर्गत एच I V AIDS जनजागृतीसाठी दोन डिसेंबर ते नऊ डिसेंबर पर्यंत जिल्ह्यातील विविध कार्यक्रम प्रस्तावित केले आहेत. यामध्ये सोशल मीडियावरती एच I V एड्सची माहिती व जनजागृती करणारे पोस्ट तयार करून व्हायरल करण्याकरिता पोस्ट तयार करण्याच्या स्पर्धेत आयोजन दोन डिसेंबर ते नऊ डिसेंबर पर्यंत करण्यात आले आहे. याकरिता जिल्हा स्तरावर प्रथम पारितोषिक पंधराशे रुपये रोख, द्वितीय पारितोषिक हजार रुपये आणि तृतीय पारितोषिक पाचशे रुपये रोख देण्यात येणार आहे. तालुका स्तरावर ग्रामीण रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालयामार्फत विविध महाविद्यालयात प्रभात फेरी, रांगोळी स्पर्धा, पोस्टर तयार करणे इत्यादी स्पर्धेचे आयोजन या सप्ताहात करण्यात येणार आहे. या सप्ताहामध्ये सेवाभावी संस्था यांच्या मदतीने अतिजोखीम गटासाठी विशेष तपासणी शिबिर आयोजन केले जाणार आहे. ए आर टी केंद्र विष्णुपुरी येथे चार डिसेंबर रोजी एच I V सह जगणाऱ्या मुलांसाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी जिल्हा स्तरावर प्रथम पारितोषिक पंधराशे रुपये, द्वितीय पारितोषिक हजार रुपये आणि तृतीय पारितोषिक पाचशे रुपये रोख देण्यात येणार आहे. जागतिक एड्स दिनानिमित्त मध्यवर्ती बसस्थानक नांदेड येथे एच I V testing शिबिर घेण्यात आले. I C T C केंद्र व सुरक्षा क्लिनिक यांच्या सहकार्याने जिल्ह्यात दोनशे पन्नास गावामध्ये एच I V AIDS बद्दल जनजागृती व I E C वाटप करण्यात आले. जिल्ह्यात पंधरा रेड रिबीन क्लब मार्फत एच I V AIDS जनजागृती पथनाट्य फ्लॅश मॉब आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नीलकंठ भोसीकर यांनी दिली. यावेळी जिल्हा एच I V बाधित P L H I V सात हजार तेरा ॲक्टिव्ह रुग्ण उपचार घेत आहेत. यामध्ये तीन हजार एकशे सत्त्याण्णव पुरुष, महिला तीन हजार तीनशे दहा, M M M P S T B बावीस, बालक चारशे चौऱ्याऐंशी आदींचा समावेश आहे. सर्व बाधित रुग्णांवरती ए आर टी सेंटर, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नांदेड यांच्या मार्फत नियमित उपचार केले जातात. याशिवाय बाधित रुग्णांना दुर्धर आजारांचे प्रमाणपत्र, मोफत बस प्रवास, आधार कार्ड, राशन कार्ड, मतदान कार्ड आदी देणे, घरकुल, संजय गांधी निर्धार योजना आदी सुविधांचा लाभ एनजीओ मार्फत देण्यात येतो. समाजामध्ये उपेक्षित समजल्या जाणाऱ्या किन्नर, एफ एस डब्ल्यू आदी घटकांना देखील मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण विभाग नांदेड व त्यांच्या अंतर्गत एनजीओ तर्फे विशेष प्रयत्न केले जातात. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जागतिक एड्स दिनानिमित्त गुरु गोविंद सिंगजी स्मारक रुग्णालय नांदेड येथून महावीर चौक, मोथा चौक, शिवाजी पुतळा या मार्गे प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. श्री गुरु गोविंद सिंगजी स्मारक रुग्णालय नांदेड येथील प्रांगणात एच आय व्ही एड्स रुग्णांसोबत समानतेची वागणुकीबाबत सर्वांना शपथ ग्रहण केली. तसेच उपस्थितांना अल्पोहार देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नीलकंठ भोसीकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, विभाग प्रमुख सूक्ष्मजीवशास्त्र डॉक्टर संजय मोरे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय पेरके, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजाभाऊ बुटे, डॉक्टर विद्या झिने, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवाजी जाधव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी डॉक्टर कुलदीप अंकुशे, विविध सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी, I C T C चे कर्मचारी, सुरक्षा क्लिनिक येथील कर्मचारी, विविध महाविद्यालयातील एन एस एस प्रमुख व विद्यार्थी यांची प्रमुख उपस्थिती होती. CT India News साठी प्रतिनिधी अनंतोजी कालिदास.